नमस्कार बालमित्रांनो, तर तुम्हाला माहिती आहे का, रोहन, हो रोहन, त्याला फळे खायचा खूप कंटाळा. तो शाळेतून आल्यावर गेला स्वयंपाकघरात आणि तिथे त्याने पाहिली फळांची टोपली. त्यात विविध फळे होती आणि आई त्याला म्हटली, त्यातलं एक फळ घेऊन खा. रोहनने फळे पाहताच तोंड इतकं विचित्र केलं की फळांना सुद्धा त्याचा राग आला आणि मग फळांनी आपली माहिती व आपले उपयोग स्वतः सांगायला सुरुवात केली. चला तर मग पाहूया ही आपली फळे काय सांगतायत ते.
नमस्कार मित्रांनो, मी सफरचंद, लाल आणि चमचमीत. माझ्यात भरपूर फायबर आहे जे तुमचं पोट चांगलं ठेवतं. An apple a day keeps the doctor away ही म्हण तुम्ही ऐकली आहे ना? तर चला मग रोज एक सफरचंद खा आणि डॉक्टरांपासून दूर राहा. चला आता आपण पुढे जाऊया. अरे वा, मी तर आहे ड्रॅगन फ्रूट. पण माझ्याकडे बघा, मी किती रंगीबिरंगी आहे. गुलाबी बाहेरून आणि आत पांढरा किंवा लाल. माझ्यात अँटीऑक्सिडंट्स आहेत जे तुमची त्वचा चमकदार बनवतात आणि तुम्हाला आजारांपासून बचाव करतात. हा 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 हा, मी तर अननस. मी राजासारखा दिसतो वरती मुकुट घालून. माझ्यात व्हिटॅमिन सी भरपूर आहे. तुमची हाडं मजबूत होतात आणि जखमा लवकर बऱ्या होतात आणि मी पचनासाठी फारच छान आहे, तेव्हा मला खा बरं का. अहो अहो अहो, मी तर फळांचा राजा आंबा आहे. उन्हाळ्यात सगळे माझीच वाट पाहत असतात. माझ्यात व्हिटॅमिन ए आणि सी भरपूर आहे. तुमचे डोळे चांगले राहतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मित्रांनो, मी सगळ्यात सोपा आहे. कोण तर केळी. सोलून लगेच खा. माझ्यात पोटॅशियम भरपूर आहे. तुमचे स्नायू मजबूत होतात आणि तुम्हाला ताकद मिळते. खेळाआधी मला खाल्लं तर एनर्जी मिळते आणि मी स्वस्थ पण आहे. हो, आणि मी डाळिंब बरं का. माझ्यात लाल लाल दाणे आहेत, जसं रत्नांचा खजिना. माझ्यात लोह भरपूर आहे, त्यामुळे तुमचं रक्त वाढतं आणि तुम्ही ताजेतवाने राहता. माझा रस पिल्यावर ऊर्जा मिळते, तेव्हा मला खायला विसरू नका.
आणि आम्ही द्राक्ष. आम्ही छोटी छोटी पण गोड गोड. आम्ही हिरवी, काळी आणि लाल. आमच्यात पाणी भरपूर आहे, म्हणून उन्हाळ्यात खाल्ले तर थंडावा मिळतो. आमच्यात अँटीऑक्सिडंट्स आहेत, जे तुमचं मन आणि हृदय निरोगी ठेवतात. आम्ही छोटे असलो तरी खूप ताकदवान आहोत. अरे, मला विसरलात का? मी पेरू, हिरवा आणि गोल गोल. माझ्यात व्हिटॅमिन सी सगळ्यात जास्त आहे. मी तुमची रोगप्रतिकारक शक्ती खूप मजबूत करतो. सर्दी खोकला दूर पळतो माझ्यापासून. आणि माझ्यात फायबर भरपूर आहेत. पोट चांगलं ठेवतो मी. आणि मी संत्रा, नारंगी रंगाची गोल गोल. मला सोलणं खूपच मजेचं आहे. माझ्यातही व्हिटॅमिन सी भरपूर आहे. मी तुमची त्वचा चमकदार बनवतो आणि तहान भागवतो. माझा रस पिल्यावर ताजेपणा येतो. उन्हाळ्यात मी फार छान आहे.
आम्ही सगळी फळं छान छान खाऊन आम्हाला राहा निरोगी. तंदुरुस्त, रंगीबेरंगी आणि गोमी गोड. रोज खा फळं आणि राहा स्वस्थ. रोज खा फळं आणि राहा स्वस्थ.
काय मग मुलांनो, रोज एक तरी फळ खा आणि निरोगी राहा. आजारांना दूर ठेवा, शरीर मजबूत बनवा आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवा. तुम्ही निरोगी तर नागरिक निरोगी आणि नागरिक निरोगी तर देश निरोगी. चला तर मग आनंदाने खाऊया फळे आणि देश बनूया निरोगी. आणि सर्व मिळून म्हणूया.